नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत Ichalkaranji News Time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोची येथे महाविकास आघाडीचे उमेदवार कोराणे शेट्टी शिंदे प्रचारार्थ कॉर्नर सभा पार. कोरोची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी कोरोची जिल्हा परिषद सदस्यपदाच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ दीपाली विनोद कोराणे, कोरोची पंचायत समिती सदस्यपदाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार आनंद शेट्टी, तारदाळ पंचायत समिती सदस्यपदाचे अधिकृत उमेदवार सौ अनिता शिंदे यांच्या प्रचारार्थ कोरोची छत्रपती शिवाजीनगर मुसमुसे कारखान्याजवळ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदर सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मदन कारंडे, शिवसेना जिल्हाप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संजय चौगुले, स्वाभिमानी शेतकरी संघटना नेते सौरभ शेट्टी, पुरंदर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य देवानंद कांबळे, विनोद कोराणे व अन्य मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व मतदान प्रक्रिया सोप्या पद्धतीने समजावून सांगण्यात आली. प्रभागातील पाणी पुरवठा, रस्ता, स्वच्छता, आरोग्य सुविधा, ओपन स्पेस डेव्हलपमेंट, नागरिक सुखसुविधा यांच्याकडे विशेष प्राधान्य देण्याची ग्वाही याप्रसंगी उमेदवार कोराणे शेट्टी यांनी दिली. कोरोची जिल्हा परिषद विकासाचे मॉडेल बनवण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी महाविकास आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना, शिवशाहू विकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून देण्याचे आवाहनही याप्रसंगी करण्यात आले. सदर कॉर्नर सभेमध्ये नागरिकांनी, विशेषतः महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देत महाविकास आघाडीला पाठिंबा दर्शविला. मतदारसंघाचा विकास यापुढेही अखंडित राहावा यासाठी मतदारांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना सभागृहात पाठविण्याचा निर्धार व्यक्त केला. याप्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भागातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.